नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत?
बरे.
कसले विचार तुझे?
माझे विचार असे तुम्हाला कळणार पण नाही.
रोशन आहे तू तुझ्या, रोशन, तू तुझ्या ह्याच्यावर का व्हिडिओ टाकत नाही?
टाकतो, तू बघत नाही.
हा, कुठं टाकतो रे?
आता तुला दाखवू शकतो.
हा, दाखव.
आता पण सच्चाई की जीत करून दाखवू शकतो.
नको, मला काय सच्चाई की जीत करून दाखव नको. काम करता करता तुमच्यासमोर बोलते आता.
एक
ते बाहेरचा पसारा आण बाळा सगळं उचलून. खुर्ची इकडे घेऊन ये, घेऊन ये खुर्ची इकडे. लाईट बंद कर, बाहेरची लाईट बंद कर. सांगितलं तर ऐकतो का, मनाने नाही करत. लाईट बंद कर बाबा बाहेरची. माझं बाळ लय छान आहे, लय काम करतं.
अण्णा पाच.
दे ठेवून.
पहिले पैसा.
हा. एक काम केलं की पैसे असतात का?
मग तू कशाला जाते का मग?
कोण? तुला कुठून पैसे देऊ?
पैशासाठीच जाते ना.
गोड बोललं ना त्याच्या संग मग काम करेल, आणि त्याला रागात बोललं ना, त्याच्या शब्दाला इग्नोर केलं की तो काम नाही काय करणार. गोड बोलत राहायचं. हट्टी आहे, हट्टी एकदम.
मी बघ शिकलो बीट बॉक्सिंग.
आज कंटाळा आलाय व्हिडिओ बनवायचा. तू तसे आवाज नको काढत जाऊ रे.
मस्त आहे. रे बीट बॉक्सिंग आहे तो, हिपहॉप मधला एलिमेंट आहे. काय बोलते?
कसे पण आवाज काढतो.
कसे पण, कसे पण आवाज नाही ती प्रॅक्टिस करायला लागते त्याला शिकायला.
हा, किती कसला आवाज? हा, कसे पण तो आवाज काढतो. कशाला आता नको कपडे बदलू रोशन, कपाट खाली करू नको आता.
अरे थांब जरा, बघू दे कसा दिसतो.
परत ठेवून दे, मला कंटाळा आलाय, मी परत ठेवणार नाही रोशन.
काय नाही, चड्डी घाल.
नुसतं कपाट खाली करत राहतो. हे कपडा काढ की तो कपडा काढ, नुसते कपडे खाली करीत राहतो. कंटाळा आलाय मला लय आज.
पर्सनॅलिटी अशी बनवायची की बाहेर गेलो की 17 जणांनी बघितला पाहिजे की बाबा ही काय बवालची आहे.
मला काम करीत जा. तू कामाला जा रे, घरामध्ये वेळ जात नाही, नाही जायला कामाला पाठवते आता.